हिंदू धर्मामध्ये अक्षय तृतीयेला विशेष महत्त्व देण्यात आलंय. याच दिवशी धनाची देवी लक्ष्मी मातेची पूजा केली जाते. यासह सोन्याचे दागिने खरेदी करण्यात येतात. हा सण दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला साजरी केला जातो. त्यानुसार यंदाही अक्षय तृतीया येत्या दहा मे दोन हजार चोवीस रोजी साजरी करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर अक्षय तृतीया पूजेसाठी शुभ मुहूर्त आणि त्याचं महत्त्व जाणून घेऊया. यंदा अक्षय तृतीया हा सण शुक्रवार दिनांक दहा मे रोजी साजरा करण्यात येतोय. ज्योतिषांच्या मते या दिवशी शुभ मुहूर्त पहाटे चार सतरा वाजता सुरू होईल, तर अकरा मे दोन हजार चोवीस रोजी पहाटे दोन पन्नास वाजता संपेल. महत्त्वाचं म्हणजे उदयतिथीच्या आधारे अक्षय तृतीया हा सण दहा मे रोजी साजरा केला जाणार आहे. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूच्या पूजेचा शुभ मुहूर्त पहाटे पाच अठ्ठेचाळीस ते दुपारी बारा तेवीस पर्यंतचा असेल. या काळामध्ये लक्ष्मी मातेची आणि भगवान विष्णूची पूजा केल्यास सुख, समृद्धी आणि संपत्तीत वाढ होईल. हिंदू धर्मात अक्षय तृतीया हा सण अनेक कारणांसाठी सर्वात शुभ दिवस मानला जातो. पौराणिक मान्यतेनुसार सत्ययुगापासून आणि त्रेतायुगाची सुरुवात ही अक्षय तृतीयेपासून झाली होती. तसंच भगवान विष्णूंनीही याच दिवशी नरनारायणाचा अवतार घेतला होता. इतकंच नव्हे तर भगवान परशुरामांचा जन्मही अक्षय तृतीयेला झाला होता. या शुभ तिथीपासूनच श्री गणेशानं महाभारताचं काव्य लिहायला सुरुवात केली होती. एवढंच नाही तर अक्षय तृतीयेलाच बद्रीनाथ मंदिराचे दरवाजे उघडतात आणि याच दिवशी भगवान बाकी बिहारी राजींचे पाय वृंदावनात पाहता येतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी माता गंगा भगवान विष्णूच्या चरणांवर पृथ्वीवर अवतरली होती असे ही पौराणिक कथेत म्हटले आहे. अशा अनेक विविध कारणांसाठी अक्षय तृतीयेला हिंदू धर्मात विशेष महत्त्व देण्यात आलं आहे. खास म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मी मातेची पूजा करून सोन्याची खरेदी करण्यात येते. हा दिवस सोनं खरेदी करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी सोनं खरेदी केल्यास संपत्तीत आणखी वाढ होते. तसंच लक्ष्मी मातेची मनोभावे पूजा केल्यास घरात सुख, समृद्धी व संपत्ती येते असं म्हणतात.